Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड शिवजयंतीच्या ध्वज लावताना भीषण अपघात, दोन ठार, चार जण गंभीर जखमी. मनमाडमध्ये शिवजयंतीचा ध्वज लावताना झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले. मनमाड नांदगाव रोडवरील बुरकुलवाडी येथील हा हृदयद्रावक अपघात आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरात ठिकठिकाणी ध्वज लावण्याचे काम सुरू होते. रस्त्याच्या दुभाजकावरील पथदिव्यांच्या खांबावर ध्वज लावण्यासाठी क्रेनचा वापर केला जात होता. मात्र अचानक वेगाने येणाऱ्या एका ट्रकने क्रेनला धडक दिली. त्यामुळे ती उच्च दाबाच्या वीज वाहिनीला जाऊन विजेचा जबर धक्का बसलाय. या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झाले. अपघात होताच तेथे एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांसह अनेक शिवप्रेमी मदतीसाठी धावून आले. जखमींना तातडीने मनमाड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात मोठा जमाव झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच मनमाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहतूक नियंत्रित करून परिस्थिती हाताळली. अपघाताचा अधिक तपास सुरू असून क्रेन चालक व ट्रक चालकाची चौकशी केली जात आहे. या दुर्घटनेमुळे शहरात शोककळा पसरली आहे. शिवजयंतीच्या तयारीत असलेल्या नागरिकांना या दुर्दैवी घटनेचा मोठा धक्का बसलाय. या अपघाताची सखोल चौकशी सुरू असून पुढील तपास लवकरच स्पष्ट होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मनमाड.